मित्रांनो, फॅमिली मोठी आहे आणि एक सिडानमध्ये कार शोधत आहात तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एकदम बेस्ट कार, हुंदाईची एक्सेंट. गाडी असणार आहे पिंपरी चिंचवड पासिंग मध्ये. गाडीचा नंबर पण खूप छान आहे मित्रांनो, 6242 गाडीचा नंबर आहे. गाडी असणार आहे एस ऑप्शनल आणि ही गाडी भेटणार आहे तुम्हाला वॅगनरच्या पेक्षा स्वस्त किमतीत. गाडी असणार आहे एस ऑप्शनल. गाडीला तुम्हाला चारी मॅगव्हील भेटून जाणार आहे, पाचही टायर तुम्हाला ब्रँड न्यू भेटून जाणार आहे. मित्रांनो, चला जरा गाडी आतून पण पाहू आणि आपल्याकडे गाडीच्या दोन्ही चाव्या उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये आतमध्ये आलेलो आहे. गाडी एस ऑप्शनल असल्यामुळे तुम्हाला सगळं स्टेअरिंग माउंट कंट्रोल आणि त्यानंतर एसी सुद्धा तुम्हाला चिल्ड भेटणार आहे. कंपनीचं तुम्हाला म्युझिक सिस्टम भेटणार आहे. त्यानंतर गाडी असणार आहे मॅन्युअल गिअरबॉक्स मध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला रिअरला सुद्धा एसी वेंट सुद्धा भेटून जाणार आहे. तुम्ही ऑल कुशन पाहून घ्या, कुशन सुद्धा तुम्हाला ऑल कंडिशन मध्ये भेटणार आहेत, कुठे फाटलेलं वगैरे तुम्हाला भेटणार नाहीयेत. तुम्हाला ही सिडान मध्ये गाडीची बॉडी लाईन पाहून घ्या, एकदम खूप चांगली आहे. आणि ही असणार आहे पिंपरी चिंचवड पासिंग मध्ये, नॉन ऍक्सिडेंट, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. पेट्रोल वेरियंट मध्ये ह्याचा अवरेज काढायला गेला तर तुम्हाला सिटीमध्ये 14 ते 15 भेटणार आहे आणि जर तुम्ही हायवेवरती चालवत असाल तर 19 ते 20 पर्यंत तुम्हाला ह्याचं अवरेज भेटणार आहे. राहिली आता ह्या गाडीची प्राइस, तर गाडीची प्राइस असणार आहे 2.95. लोन फॅसिलिटी आपली ऑल महाराष्ट्रामध्ये करून दिली जाणार आहे आणि ह्या गाडीवरती तुम्हाला फक्त डाऊन पेमेंट करायचं आहे 45,000 रुपये. ही पाहायला भेटणार आहे तुम्हाला पुणे पिंपरी चिंचवड हिंजवडी IT park या ठिकाणी. स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही कॉल करून फोटोज वगैरे मागू शकता. गाडीची डील फायनल करा.